डाळिंब हे फळ फक्त पौष्टिकच आहे असे नाही, तर त्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. डाळिंब खाल्ल्यामुळे रक्तवाढ तर होतेच, पण त्याचबरोबर अनेक आजारांवर देखील गुणकारी आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हे आरोग्यदायी फायदे नक्की ऐका. पहिला फायदा आहे तर हृदयासाठी. सर्वप्रथम डाळिंबाचा हृदयासाठी काय फायदा आहे ते पाहूया. डाळिंबात भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात. विशेषतः पॉलिफेनॉल्स हे अँटीऑक्सिडंट्स आपल्या रक्तवाहिन्यामधील दडपण कमी करतात आणि हृदयाचे स्वास्थ्य टिकवतात. डाळिंबाचे नियमित सेवन केल्याने रक्तातील खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते आणि हृदयविकाराचा धोका टळतो. म्हणजेच रोज एक डाळिंब खाल्ल्याने आपले हृदय मजबूत राहते आणि रक्तवाहिन्या देखील निरोगी राहतात. हा सर्वात महत्त्वाचा फायदा आहे. त्यामुळे डाळिंबाचे सेवन नक्की करायचे आहे. तसेच रक्तदाब देखील नियंत्रणात राहतो. डाळिंब हे उच्च रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठीही फायदेशीर आहे. यात पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे रक्तवाहिन्यातील दाब कमी करण्यात नक्कीच मदत करतात. जर तुम्हाला देखील उच्च रक्तदाबाचा त्रास असेल तर डाळिंबाचे नियमित सेवन करून तुम्ही तुमचा रक्तदाब नैसर्गिक पद्धतीने नियंत्रित ठेवू शकता. हे फळ हृदयासोबतच रक्तदाबावरही सकारात्मक परिणाम करते. हा एक मोठा फायदा आहे. तसेच कॅन्सरचा धोका कमी होतो. डाळिंब हे कॅन्सर प्रतिबंधक फळ म्हणून ओळखले जाते. यात अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत. हे हानिकारक फ्री रॅडिकल्सपासून आपल्या शरीराचे संरक्षण करतात, जे कॅन्सरच्या पेशींना वाढण्यापासून थांबवतात. विशेषतः स्तन कॅन्सर आणि प्रोस्टेट कॅन्सरचा धोका कमी करण्यासाठी मदत करते. तसेच पचन सुधारते. डाळिंबातील फायबर आपल्या पचनक्रियेसाठी खूप फायदेशीर आहे. फायबरमुळे आपले पचन सुरळीत होते आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. यासोबतच डाळिंब आतड्यातील चांगल्या जीवाणूंची वाढ करण्यास नक्कीच मदत करते, जे आपले पचन निरोगी ठेवू शकते. जर तुम्हाला पचनाशी संबंधित समस्या असतील तर दररोज एक डाळिंब खाणे हा नैसर्गिक उपाय सर्वात महत्त्वाचा आहे. त्यामुळे नक्की खायचं आहे. तसेच स्मरणशक्तीसाठी फायदेशीर. डाळिंबाचे सेवन मेंदूच्या कार्यक्षमतेसाठीही उपयुक्त आहे. यातील अँटीऑक्सिडंट्स मेंदूतील पेशींचे संरक्षण करतात. अभ्यास, काम किंवा रोजच्या जीवनात लक्ष केंद्रित ठेवण्यासाठी डाळिंब खूप फायदेशीर आहे.
त्यामुळे नक्की समावेश करायचा आहे. तसेच त्वचा आणि केसांसाठीही तितकंच फायदेशीर आहे. डाळिंब त्वचा आणि केसांसाठीही फायदेशीर आहे. यातील अँटीऑक्सिडंट्स त्वचेला चमकदार आणि निरोगी ठेवतात. त्यामुळे त्वचेवरचे लवकरचे वृद्धत्व मंद होते. साथीचे केस घनदाट आणि मजबूत राहतात. तर सुंदर त्वचा आणि मजबूत केसांसाठीही डाळिंब तितकेच फायदेशीर आहे. तसेच प्रतिकारशक्ती देखील वाढवते. डाळिंबाचे सेवन रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. यातील व्हिटॅमिन सी आणि इतर पोषक घटक आपले शरीर संसर्गापासून सुरक्षित ठेवतात. सर्दी, खोकला किंवा इतर संसर्गजन्य आजारांपासून संरक्षण करण्यासाठी डाळिंबाचे नियमित सेवन करणे खूप उपयुक्त आहे. तसेच सांधे आणि स्नायूदुखी. डाळिंबातील अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म सांध्यांचे दुखणे आणि स्नायूंची वेदना कमी करण्यास नक्कीच मदत करतात. विशेषतः वृद्ध लोक आणि व्यायाम करणाऱ्यांसाठी हे फळ खूप उपयुक्त ठरते. सांध्यांच्या स्वास्थ्यासाठी हा नैसर्गिक उपाय.